नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत मटर चाट. चाट आपल्या सगळ्यांनाच आवडतो, खूप आवडतो. त्याची आंबट गोड तिखट चव तोंडाला लगेच रुची आणतो. प्रत्येक चाटचा चव वेगळी असते आणि स्वादही वेगळा असतो. आज आपण एक वेगळ्या प्रकारचा चाट करणार आहोत. सुरुवात करूया मटर चाट, एकदम चविष्ट चाट. मटर चाट करण्यासाठी मी हे एक बाउल भरून आपले ताजे हिरवे मटार घेतले आहेत किंवा हिरवे वाटाणे घेतलेले ताजे आहेत. चार बटाटे उकडून घेतलेले आहेत. जिरं, धणा पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, आमचूर पावडर, लाल तिखट, चाट मसाला, मिरी पावडर. हे मी पाच सहा ल लसूण पा च्या पाकळ्या घेतल्यात आणि एक एक इंच आलं जरा बारीक चिरून घेतलेलं आहे. या चार मिरच्या बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. कोथिंबीर पण बारीक चिरून घेतलेली आहे. हिंग वापरणार आहे. ही ओट्सची पावडर आहे, ती हेल्दी असते, ती आपण वापरणार आहोत. तेल आणि मीठ. मी मध्यम गॅस ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती कढई ठेवली आहे. कढई तापली की आपण तेल घालणार आहोत. कढई जरा तापलेली आहे. एक दोन चमचे मी तेल घालते आहे. तेल तापलं की आपण जिरं टाकणार आहोत. एखाद मिनिट जिरं परतून मग आपण हे जे मी मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आलं बारीक तुकडे केलेले आहेत ते पण घालते त्याच्यामध्ये. एखाद मिनिट परतल्यावरती मिरच्या टाकूया आपण. मिरच्या तुमच्या म्हणजे तिखटपणा जसा तुम्हाला पाहिजे तसं कमी जास्त प्रमाण करा मिरच्यांचं. आणि आता हा मटार टाकूया आपण. हा मी साधारण पाव किलो घेतलेला आहे मटार, एक बाउल भरून.
आणि आता आपण हा छानपैकी असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यातलं मॉइश्चर जेवढं जाईल तेवढं आपण परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपली टिक्की अशी छान होते, अशी त्याची वेडीवाकडी होत नाही, एकदम टाईट होते आपली टिक्की. चाटसाठी आपण टिक्की करणार आहोत ना, ती टिक्की. मटार परतून आपले दोन तीन मिनटे झालेली आहेत. आपल्याला मटारचा रंग वगैरे काही बदलायचा नाही आहे, फक्त त्यातलं मॉइश्चर जाण्यासाठी आपण हे परतले आहेत दोन तीन मिनटं. त्याचा आता बघा मॉइश्चर पूर्णपणे गेलेलं आहे. आता आपण काय करायचं, मी गॅस घालवते आणि हे मिश्रण आहे हे थंड करूया. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये त्याची भरड करून घेणार आहोत. मटारचं मी हे भरड करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, असं एकदम डाय पेस्ट करायची नाही, अशी भरड करायची त्याची. आणि आता आपण हे मी चार बटा बटाटे घेतलेले आहेत, ते मी ह्याच्यावरती मी किसणी आणली आणि किसणीवरती मी किसून घेते. आपल्याला हे बटाटे त्या मटारच्या मिश्रणामध्ये घालायचे आहेत. बटाटे आपले चारही बटाटे आपले किसून झालेले आहेत. आता आपण फोडणी देऊया. मी त्याच कढईमध्ये फोडणी देणार आहे, म्हणून मी तीच कढई गॅसवर तापत ठेवलेली आहे. तेल घालूया जरासं, दोन चमचे. हिंग घालते पाव चमचा. आणि जे आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण टाकते मटारचं. आता याच्यामध्ये आपण कोरडे मसाले घालूया सगळे. अर्धा छोटा चमचा मी धणा पावडर टाकते, जिरा पावडर अर्धा च छोटा चमचा टाकते, गरम मसाला अर्धा छोटा चमचा टाकते, आमचूर पावडर आहे ती पण मी पाव चमचा टाकते आहे, पाव चमचा मिरी पावडर टाकते आणि अर्धा चमचा चाट मसाला घालते. आपला चाट आहे म्हणून चाट मसाला जरा जास्त घालते मी. आपण चाट आमचूर पण घातलेलं आहे, चाट मसाला घातला आहे, त्या अंदाजाने आपण मीठ टाकूया, थोडं टाकूया, नाही तर आपलं हे खारट होईल, त्याप्रमाणे अंदाजाने घालायचं. आता आपण जे हे केलेलं आहे ना, बटाटा किसून घेतलेला आहे, तो बटाटा टाकते मी.
ते छानपैकी मिक्स करून घेऊया आपण, एकजीव करून घेऊया बटाटे आणि मटार. असं मंद आचेवरती असं छान परतून परतून त्यातलं समजा उरलं असेल मॉइश्चर तर ते उडून जाईल. तर त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालते थोडी, कोथिंबीरीचा स्वाद छान लागतो. आता आपले फोडणी झालेली आहे. मी गॅस घालवते आहे आणि थंड झालं की आपण त्याच्या टिक्की करून घेणार आहोत. आपलं मटार चाटचं मिश्रण तयार आहे. आता आपण त्याच्या टिक्की करूया. मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. ही ओट्सची पावडर घेतलेली आहे मी, ही मी साधारण एक चमचा टाकते. ही बाइंडिंगचं काम करते आणि ओट्स हेल्दी असतात, म्हणजे चाटमध्ये आपलं हेल्दी पण होईल. आणि आता ही ओट्सची पावडर मी ह्याच्यामध्ये पण टाकते आहे. आपण त्याच्यामध्ये रोल करणार आहोत टिक्की आपली. तुम्हाला पाहिजे त्या शेपची तुम्ही टिक्की करू शकता. मी अशी गोलच करते आहे. आणि ही टिक्की झाली की मग आपण ह्याच्यावरती थोडीशी रोल करणार आहोत. आपली अशी टिक्की दिसते. मी अशा सगळ्या टिक्या करून घेते आहे आणि झाल्या की मग आपण त्या फ्राय करणार आहोत. तुम्हाला जर मोठी हवी असेल तर तुम्ही मोठी करू शकता. या मी सहा टिक्की करून घेतलेल्या आहेत, अशा गोल केलेल्या आहेत आणि त्या ओट्सच्या पावडरमध्ये मी रोल केलेले आहेत. तवा ठेवला गॅसवरती, गॅस आपण मध्यम ठेवूया. आणि आता तवा तापला की मी थोडं तेल घालते. तेल तापले, आता आपण त्याच्यावरती एक एक टिक्की ठेवूया. मध्यम गॅसवरती आपण ही फ्राय करून घेणार आहोत. शालो फ्राय करणार आहोत, डीप फ्राय नाही. साधारण एक दीड मिनिटांनी आपण ह्या पलटणार आहोत, तोपर्यंत त्याची खालची बाजू होईल. एखाद मिनिट झालेलं आहे, बघूया आपण एक उलटून बघूया. उलटून बघूया आता. मगाशी ती उलटली ती एक बाजू जरा कमी झालेली, म्हणून मी जरा वेळाने वाट बघते आहे. आपण गॅस थोडा वाढवूया. टिक्की उल उलटण्यासाठी आपण पाहिजे तर चमच्याचा किंवा कशाचाही तरी सपोर्ट पण घेऊया, म्हणजे आपली टिक्की छानपैकी उलटेल. आपल्याला कोणत्या रंगावरती पाहिजे टिक्की त्याप्रमाणे आपण घेणार आहोत. आपण लाईट ब्राऊन वगैरे असा रंग घेऊया, म्हणजे खरपूस भाजेल अशी असा रंगावरती आपण भाजूया. या आपली टिक्की एकदम अशी क्रिस्पी होते आहे. खालचा आणि वरचा दोन्ही लेअर आपला क्रिस्पी करून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती, गॅस एकदम जास्त वाढवला तर टिक्की करपेल, पण ती अशी क्रिस्पी होणार नाही, म्हणून मध्यम गॅसवरती आपण करून घेणार आहोत. मटर चाटच्या टिक्कीज आपल्या तयार झालेल्या आहेत. दोन्ही बाजूनी त्या क्रिस्पी झालेल्या आहेत एकदम. रंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार करायचा आहे, पण मला हा रंग बरोबर वाटतोय म्हणून मी आता हा गॅस घालवते. माझ्या टिक्कीज रेडी आहेत. आता आपण ह्या थंड झाल्या की आपण सर्व करणार आहोत. थंड होऊ दे त्या. मटार चाट आपल्या रेडी आहे, म्हणजे टिक्की रेडी आहे. आपण ते आता सर्व करूया. दही डालो की तीन. हे दही घेतले मी, हे दही गोड पाहिजे. पुदिनाची चटणी केलेली आहे मी, पुदिना आणि मिरची याची फक्त वाटून चटणी केलेली आहे. ही मी खजूर, गूळ आणि चिंचेची आहे, आंबट गोड चटणी आहे ही. चाट मसाला घालते थोडा वरतून. ही नायलॉन शेव घालूया आपण थोडीशी. कोथिंबीर घालूया वरून थोडंसं. आपलं मटार चाट रेडी आहे.
आपला हा मटार चाट एक वेगळ्या प्रकारचा चाट तयार आहे. हा चाट एवढा टेम्पटिंग आहे की आपल्याला ती टेस्ट केल्याशिवाय राहवत नाही. मला कधीपासून हा चाट डिश तयार केल्यापासून टेस्ट करायचा होता, तर मला करूनच बघते मी. एकदम मस्त लागतो. तुम्ही हा चाट घरी नक्की करून बघा, तुमच्या मुलांना आणि तुमच्या घरातल्या लोकांना नक्कीच आवडेल. रेसिपी आवडली असेल तर शेअर आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.